नागपूर हिंसाचाराचे विधिमंडळात पडसाद पाहायला मिळाले. विधिमंडळाच्या पायऱ्यांवर सत्ताधारी आणि विरोधक आमने सामने आल्याचं पाहायला मिळालंय. नागपूर हिंसाचाराचा निषेध करण्यासाठी महायुतीच्या माध्यमातून आंदोलन करण्यात आलं. महायुतीचं आंदोलन सुरू असतानाच विरोधकांनी सुद्धा आंदोलन केलंय. सत्ताधारी आणि विरोधक आमने सामने आल्याने काही काळ त्या ठिकाणी गोंधळ उडाला. नितेश राणेंना मंत्रिपदावरून हटवण्याची विरोधकांनी यावेळी मागणी केली.
वस्तुस्थिती आहे ती तुम्ही टाळायची नाही. ज्या औरंगजेबाने जे काय केलं हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे आणि मग त्याला जर तुम्ही असं बोलत असाल तर ते चुकीचं आहे. आमचं एकच म्हणणं आहे की सगळ्या जनतेचं जे म्हणणं आहे ते मान्य करावं आणि ज्याप्रमाणे अफजल खानाची जे कबर होती ती हटवली आणि त्याचं थडगं ठेवलं तर ते थडगं ठेवावं, त्याला रोज जोडे मारावेत, परंतु जी एवढी मोठी त्याची काय तिथं बर्दाश्त केली जाते ती हटवावी ही आमची मागणी आहे.
नितेश राणे साहेब मंत्रिमंडळातले आमचे सहकारी आहेत आणि छत्रपती संभाजी महाराजांचा ज्या प्रकारे वध केला औरंगजेबानं, त्याचं उदात्तीकरण, त्याचा उदो उदो जर कुणी करत असेल आणि त्याच्या विरुद्ध बोलताना जर थोड्या भावना तीव्र झाल्या तर नक्कीच तो स्थायी स्वभाव आहे. कुठलाही हिंदू जो ज्वलंत हिंदुत्ववादी आहे, मी मगाशी म्हटलं तसं छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा भक्त आहे, तो औरंगजेबाचं असं उदात्तीकरण महाराष्ट्रात कधीच सहन करणार नाही.